नागपूर क्राईममधील पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैधरित्या लोखंडी सळाखीचे परिवहन करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या कार्यवाहीत पोलिसांनी साखळीसह ट्रक सुद्धा जप्त केला असून पुढील तपास सुरू केला आहे. सविस्तर माहितीनुसार पारडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील कुमार काकडे यांनी दिलेल्या माहितीवरून पारडी पोलिसांना अवैध लोखंडी साखळीच्या वाहतुकीबाबत गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत छापा मारला. दरम्यान लोखंडी सळाखीने भरलेला ट्रक अडवून तपासणी करण्यात आली असता योग्य कागदपत्रांशिवाय अवैधरित्या सळाखीचे परिवहन सुरू असल्याचे उघडकीस आले. या कार्यवाहीत पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लोखंडी सळाखी आणि ट्रक असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींविरोधात संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या अवैध व्यवसायामागे आणखी कोण सामील आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत.
ही जी कारवाई करण्यात आलेली आहे याच्यामध्ये दोन आरोपी आहेत. दिलीप रामगोपाल शाहू, वय चाळीस वर्ष, राहणार कांजी हाऊस, बिनाकी मंगळवारी पोलीस ठाणे यशोधरा नगर. आणि दुसरा जो आरोपी सलीम महमूद खान, वय छत्तीस वर्ष, राहणार वाजपेयी नगर, कळमना, नागपूर. आणि यातील जो मुद्देमाल आहे तो एकूण चार हजार साठ किलोग्रॅमचा आहे आणि त्याची एकूण किंमत अंदाजे दोन लाख तेवीस हजार तीनशे रुपये आहे. यामध्ये आम्हाला D C P zone five स सरांच्या मार्गदर्शनाखाली D C P zone five sir Shri Niketan Kadam sir व A C P Pardi Shri Owal sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतः Rohit Owal sir A C P हे घटनास्थळावर म्हणजे कारवाई करत असताना हजर होते. तर ए सी पी सर, मी आणि आमचा जो सर्व स्टाफ आहे आम्ही घटनास्थळी गेलो असता काही लोक लोखंडाचं जे सरी आहे त्याचे वाहतूक करताना आम्हाला दिसून आले. आम्ही त्यांना त्याबद्दल चौकशी केली असता त्यांनी त्याबाबत कोणताही ठोस पुरावा दिला नाही किंवा कोणतेही बिल वगैरे दिले नाही आणि त्या मालाबाबत त्याचा मालक कोण आहे अशी कोणतीही ठोस माहिती त्यांनी दिली नाही. तर त्यावरून ज्यावेळेस आम्ही विचारपूस केली असता दिलीप शाहू यांनी सांगितले की सदरचा माल माझा आहे आणि त्याबाबत त्यांनी कोणतीही माहिती न दिल्यामुळे आम्ही नमूद कारवाई त्यांच्याविरुद्ध केलेली आहे.